जिंतूर तालुक्यातील भोगाव जत्रेमध्ये पाळणा चालकामध्ये फ्री स्टाईल हाणामारी, तिघे जखमी, दोघांची प्रकृती चिंताजनक. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील भोगाव देवी येथे नवरात्र उत्सवानिमित्त भरलेल्या जत्रेमध्ये आज दिनांक 2 ऑक्टोबर बुधवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास पाळणा चालकामध्ये आर्थिक वादातून फ्रीस्टाईल हाणामारी झाली. त्यामध्ये 3 जण गंभीर जखमी झाले असून त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही भोगाव देवी येथील देवी मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात पाळणा आणि मनोरंजनाची साधने उभारण्यात आली होती. मात्र या व्यवसायातील वाटपावरून पाळणा चालकामध्ये वाद निर्माण झाला. सुरुवातीला शाब्दिक चकमकीने सुरू झालेला हा वाद काही क्षणातच हातघाईवर गेला. लोखंडी राडो, लाठीकाठी आणि वापर करत परस्परमध्ये जोरदार हाणामारी झाल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. या हाणामारीमध्ये शेख अरबाज शेख अमीन वय 26 वर्ष राहणार सेलू, शेख रईस पापा मिया वय 28 वर्ष राहणार लालबाग जालना, तर शेख हुसेन शेख पापा मिया वय 30 वर्षे राहणार लालबाग जिल्हा जालना. या घटनेनंतर तिघांनाही तातडीने जिंतूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून प्राथमिक उपचारानंतर त्यांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सामाजिक कार्यकर्ते नागेश आकात यांनी तातडीने मदत केली. डॉक्टर शेख अफरोज, रुग्णकक्ष सेवक शेख मोहम्मद शेख सलमान यांनी जखमीवर प्राथमिक उपचार करण्यासाठी मदत केली. घटनेची माहिती मिळताच बीट जमादार दत्तात्रय गुंगाने पठाण व इतर पोलिसांनी रुग्णालयात दाखल झाले व प्राथमिक माहिती घेतली. बातमी देईपर्यंत जिंतूर पोलिसात या प्रकरणी कोणतीही नोंद झाली नसल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.